वन्यजीवांच्या हैदोसाने जिल्ह्यात शेतपिकांचे मोठे नुकसान होत असते. वन्यजीवांना दूर ठेवण्यासाठी शेतकरी नानाविध उपाय योजना अंमलात आणत असतात. मात्र त्याचा फारसा उपयोग होत नाही. त्यात सर्वाधिक नुकसान रानडुकरांमुळे होत असते. रानडुकराचा कायमचा बंदोबस्त करा, सोबतच इतर मागण्यांना घेऊन सामाजिक कार्यकर्ते भूषण फुसे यांच्या नेतृत्वात जिल्ह्यातील धाबा कोठारी वन कार्यालयात भव्य मोर्चा काढण्यात आला. संततधार पाऊस बरसत असतानाही हजारो शेतकऱ्यांनी मोर्चात सहभागी घेतला. शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास वन्यजीवांचा बंदोबस्त आम्ही आमच्या परीने करू, असा इशारा फुसे यांनी दिला. मागण्याचे निवेदन धाबा वनपरिक्षेत्रात यांना देण्यात आला. त्यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त होता. खबर महाराष्ट्र न्यूजकरिता चंद्रपूर.
आक्रोश मोर्चाच्या निमित्ताने आज धाब्यापासून ती सुरुवात झालेली आहे.
आणि सामाजिक प्रक्रिया या सर्व प्रक्रियेचा वापर करून हे धोरणात्मक निर्णय
अन्य फुसे भाऊ यांच्या नेतृत्वाखाली या मोर्चाला सुरुवात झाली आहे. मी माजी उपसभापती या निमित्ताने
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये रानडुक्कर व वन्यप्राणी
स्वयं सांगू इच्छितो की या तालुक्यातील लोकांना फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून, कॉर्पोरेशनकडून बराच त्रास आहे.
हा असणार आहे त्यामुळे येणाऱ्या
एवढा त्रास आहे की ते इथपर्यंत आज मदत काढण्याचं कारण तेच आहे. सामान्य माणसाला न्याय होत आहे की हे त्यांच्या सामान्य कास्तकारावर हात सुद्धा उचलायला कमी करत नाही. इथपर्यंत यांची मदत झालेली आहे. म्हणून हे लोक चिडून इथपर्यंत येण्याचं कारण तेच आहे. एक साधं वडवलीपारधी शेती करणाऱ्या लोकांना एक साधं रुमणं आणून देत नाही, एक साधं फलर आणून देत नाही, चव आणून देत नाही, दांडी आणून देत नाही, वखर आणून देत नाही. हे काय फॅक्टरीत तयार होणारी वस्तू नाहीच आहे. त्यासाठी यांना विनंती करण्यासाठी आम्ही आलो की साध्या लहान लहान गोष्टीसाठी तुम्ही त्यांना त्रास देऊ नका आणि विनाकारण त्यांच्या मनांतकरणात चीड आणून देऊन आत्महत्येला प्रवृत्त करू नका, अशी विनंती करण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलो. निवेदन त्यांना दिलं आहे. लाखो करोडो रुपयाची संपत्ती चोरून नेतात लोक, लाकडं चोरून नेतात, त्यांना दुर्लक्ष करतात आणि त्यामध्ये यांचा एजंटपणा राहतो.
लोकसभेमध्ये.
आणि हे सामान्य माणसाला त्रास थांबवा या विनंतीसाठी आम्ही पाठपुरावा करण्यासाठी इथपर्यंत आलेलो आहे.
आज गोंडपिपरी तालुक्यात दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी भव्य जनाक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चाची सुरुवात वन विभाग कार्यालय क्षेत्र धाबा इथून झालेली आहे. हा मोर्चा विशेषतः वन विभागाच्या अत्याचार आणि अन्यायाच्या विरोधात आहे, कारण एकीकडे वन विभाग स्वतःचं कार्य न करता इथल्या रानडुक्कर व इतर वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्यात अपयशी ठरली आहे आणि दुसरीकडे वन विभागाचे कर्मचारी इथल्या शेतकऱ्यांना मारत आहे. हा अन्याय अत्याचार आजपासून सहन केला जाणार नाही आणि येणाऱ्या काळात वन विभागाला रस्त्यावर आणण्यासाठी आम्ही सर्व पर्यायाचे वापर करू आणि त्याचबरोबर येणारे दुष्परिणाम हे वन विभाग व वनमंत्री साहेबांना भोगावे लागतील. धन्यवाद.